Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. बारामतीनंतर सर्वात जास्त कुठल्या लोकसभेच्या जागेवर लक्ष असेल तर ती आहे सांगलीची जागा. Vishal patil यांनी आता अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांनी आता प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. काँग्रेसकडनं त्यांना समजवायचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंकडनं, शिवसेनेकडनं त्यांना समजवायचा प्रयत्न केला, परंतु ते काही मानले नाहीत. त्यांना राज्यसभेची खासदारकीसुद्धा ऑफर करण्यात आली होती, परंतु या सगळ्याला मागे सरत आता Vishal patil निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे आता जी सांगलीची जागा आहे, सांगलीची लढत आहे, ती आता कशी होणार या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि यामध्ये आता आणखी एक ट्विस्ट आलेला आहे आणि तो ट्विस्ट म्हणजे आता प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने विशाल पाटलांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे या पाठिंब्यामुळे सांगलीचं नेमकं गणित कसं बदलणार आहे आणि सांगलीचं सध्याचं चित्र काय आहे हेच समजावून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण जरा अर्थमॅटिक किंवा गणित कशी आहेत सांगलीची ही समजावून घेऊयात. आपण 2014चा विचार करूयात. 2014मध्ये इथल्या सांगलीच्या लोकसभेमध्ये भाजपकडनं संजय काका पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांना 6,11,563 इतकी मतं पडली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रतीक पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना 3,72,271 इतकी मतं पडली होती. त्यामध्ये जर आपण मतांची टक्केवारी पाहिली, मेजॉरिटी पाहिली तर 2,39,292 इतकी आघाडी होती किंवा मेजॉरिटी होती. त्यानंतर आपण 2019चा विचार करूयात. 2019मध्ये सुद्धा मोदी लाट होती आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा भाजपकडनं संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील यांना 5,08,995 इतकी मतं मिळाली आणि ते जिंकून आले. त्यांच्या विरोधात Vishal patil, जे त्यावेळी काँग्रेसकडनं नाही तर स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडनं निवडणूक लढवले होते आणि त्यांना 3,44,643 इतकी मतं पडली होती. म्हणजे 2019ला सुद्धा काँग्रेसने तिथनं आपला उमेदवार दिला नव्हता, अर्थात तिथे मित्रपक्षांकडनं निवडणूक लढवली जाणार होती आणि ही जागा स्वाभिमानी शेतकरी पक्षाला देण्यात आली होती आणि तिथनं Vishal patil हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यानंतर त्यांच्याच विरोधात वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आपला उमेदवार दिला होता. वंचित बहुजन आघाडीकडनं गोपीचंद पडळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना 3,00,234 इतकी मतं मिळाली होती. आता या सगळ्याची मेजॉरिटी काढली किंवा टक्केवारी काढली तर ती 1,64,352 इतकीची मेजॉरिटी होती, म्हणजे संजय काका पाटील इतक्या मतांनी निवडून आले होते. हा झाला 2014 आणि 2019चं जे गणित आहे किंवा अरेथमेटिक आहे ते. आता 2024चा आपण विचार करूयात. 2024ला पुन्हा एकदा भाजपकडनं तिसऱ्या वेळेला संजय काका पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं chandrahar patil यांना उमेदवारी आहे आणि अपक्ष आता Vishal patil हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. हे तीन तर महत्त्वाचे दावेदार आहेच आणि त्याच्यामध्ये चौथा एक ट्विस्ट आहे आणि तो म्हणजे ओबीसी बहुजन पार्टीकडनं प्रकाश शेंडगे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता हे सगळं सांगण्यामागचं गणित इतकंच आहे. सुरुवातीला आपण 2019चं सगळं गणित बघितलं, त्याची आकडेवारी बघितली, त्याच्यामध्ये संजय काका पाटील जरी निवडून आले असले आणि vishal patil त्यांच्या विरोधात असले तरीसुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर तिथे ठरला होता, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर तिथनं निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना तब्बल 3 लाख मतं मिळाली होती. आता ही 3 लाख मतं जी सातत्याने काँग्रेसकडनं आरोप होतो की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उभा राहिला की मतविभाजन होतं आणि त्यामुळे आमचा उमेदवार पडतो, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी विशाल पाटलांना 2019ला फटका बसला होता असं म्हटलं जात आहे. आता गोष्ट बदललेली आहे. आता 2024च्या निवडणुकीमध्ये vishal patil जरी निवडणुकीच्या रिंगणात असले तरी ते काँग्रेसकडनं निवडणूक लढवत नाही आहेत. ही जागा भांडून शिवसेनेने आपल्या ताब्यात घेतली आणि तिथनं chandrahar patil यांना उमेदवारी देण्यात आली. आता ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे कशी मिळाली हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये जेव्हा जागा वाटप ठरलं त्यावेळेस कोल्हापूरची जागा ही काँग्रेसला जाणार होती, परंतु कोल्हापूरमधनं शाहू महाराजांना उमेदवारी दिली पाहिजे, त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं पाहिजे असा सगळा एकमताने निर्णय झाला आणि शाहू महाराज ज्या पक्षाकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतील ती जागा त्या पक्षाला सोडायची असं ठरलं होतं. अर्थात शाहू महाराजांनी काँग्रेसची निवड केली आणि काँग्रेसच्या तिकिटावर ते आता कोल्हापूरमधनं निवडणूक लढवत आहेत. आता कोल्हापूरची जागा ही सुद्धा काँग्रेसची होती आणि सांगलीची जागा सुद्धा काँग्रेसची होती, परंतु कोल्हापूरची जागा ही काँग्रेसला गेल्याने आणि तिथनं शाहू महाराज निवडणूक लढवत असल्यामुळे आता शिवसेनेने सांगलीच्या जागेवर दावा केला, कारण कोल्हापूरची जागा ही महाविकास आघाडीमध्ये किंवा जागा वाटपामध्ये शिवसेनेकडे जाणार होती, परंतु शाहू महाराजांनी काँग्रेस निवडल्यामुळे तिथनं शिवसेनेचा उमेदवार उतरवता आला नाही आणि म्हणून त्याच्या बदल्यात त्यांनी सांगलीच्या जागेवर दावा केला आणि त्याच्यासाठी एक गणितसुद्धा सांगितलं गेलं, ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा एकतरी खासदार असावा, तिथे सुद्धा आपली ताकद असावी, याच्यासाठी त्यांनी सांगलीच्या जागेवर दावा केला. आता तो दावा केल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करण्याआधीच Uddhav Thackeray यांनी chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर केली. जे chandrahar patil खरं तर अशी चर्चा होती की याआधी ते वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं म्हटलं जात होतं, Prakash आंबेडकरांच्या आणि त्यांच्या भेटीसुद्धा झाल्या होत्या आणि अचानक ते उद्धव ठाकरेंना आले, भेटले, त्यांनी मातोश्रीवर आले, त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि काही दिवसातच उद्धव ठाकरेंनी सांगलीमध्ये सभा घेत त्यांची जाहीर उमेदवारीसुद्धा जाहीर करून टाकली. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी पेच निर्माण झाला होता. vishal patil जे अनेक वर्षांपासून तयारी करतायत सांगलीमधनं, विश्वजित कदम असतील, इतर काँग्रेसचे नेते असतील, ते तिथनं तयारी करत होते, तिथे विशाल पाटलांना उमेदवारी मिळेल या हेतूने सगळी पक्षबांधणी करत होते. अशावेळी ऐनवेळी ही जागा शिवसेनेला गेल्यामुळे काहीशी नाराजी ही काँग्रेसच्या गटामध्ये आपल्याला दिसून आली. अनेक बैठका झाल्या, दिल्लीमध्ये सुद्धा जाऊन चर्चा करण्यात आली, परंतु अखेर निर्णय हा शिवसेनेच्या बाजूने गेला आणि शिवसेनेलाच ही जागा सोडण्यात आली. त्यामुळे विशाल पाटलांना तिथनं मनवायचा प्रयत्न केला, त्यांना राज्यसभेवर जाता येईल असं सांगण्यात आलं, परंतु विशाल पाटलांचं म्हणणं होतं की अनेक काळापासून मी इथनं तयारी करतोय, मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझा निसटता पराभव झाला होता आणि हे काँग्रेसची मतदार आहे आणि त्यामुळे लोकांची इच्छा आहे की मी इथनं निवडणूक लढवावी आणि म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय. त्यांनी बंडखोरी केली आणि त्यांनी आता अपक्ष फॉर्मसुद्धा भरलेला आहे. अशा वेळी आता जेव्हा वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देते, आपण 2019चं गणित बघितलं, विशाल पाटलांना 3,44,643 इतकी मतं होती आणि त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्यासोबत निवडणूक लढवलेले वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांना 3,00,234 इतकी मतं होती. आता या दोन्ही मतांची बेरीज केली तर आपण बघतोय की जे संजय काका पाटील यांच्यापेक्षा ही जी बेरीज आहे ती अधिकची होती आणि त्यामुळे कदाचित जर त्यावेळेस ही मतांची विभागणी झाली नसती तर रिझल्ट वेगळा लागला असता, अशा सुद्धा चर्चा होत्या. यावेळेस वंचितनी विशाल पाटलांना पाठिंबा दिल्यामुळे हे गणित काहीसं बदलू शकतं का असं म्हटलं जातं आहे. वंचित बहुजन आघाडी जर पूर्ण ताकदीने विशाल पाटलांच्या सोबत उभी राहिली तर मग गणित कसं असेल, त्याचा धक्का कुठेतरी शिवसेनेला बसेल का किंवा संजय काका पाटील यांना बसेल का, हा सगळा मुद्दे आता चर्चेले जात आहेत. याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण सुद्धा बघितलं पाहिजे तर आपण जर सांगली लोकसभेचा विचार केला तर त्याच्यामध्ये OBC मतदारसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत, धनगर मतदारसुद्धा मोठ्या प्रमाणावर. आता हे एक गठ्ठा मतदान कोणाला होतं याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत आणि म्हणूनच यंदाच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर OBC बहुजन पार्टीकडनं प्रकाश शेंडगे हे सुद्धा सांगलीमधनंच निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आता त्यांना आधी वंचितनी पाठिंबा दिला होता, परंतु ज्या अर्थी त्यांना दिसून आलं की vishal patil आता बंडखोरी करतात आणि अपक्ष निवडणूक लढवत आहेत, त्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी त्यांची भूमिका बदलली आणि त्यांनी जो प्रकाश शेंडगेंना पाठिंबा दिला होता तो काढून त्यांनी आता विशाल पाटलांना तो पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या पाठिंब्यामुळे कदाचित सांगलीचं गणित बदललं जाऊ शकतं आणि काय निकाल लागतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जाता जाता आपण सांगलीमध्ये कसं बलाबल आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. सांगलीमध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात, 6 विधानसभा मतदारसंघ येतात, त्याच्यामध्ये 2 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, 2 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे आमदार आहेत. एक जागा वेकंट आहे, तिथे अजून कोणाच्या कुठल्याच पक्षाचे आमदार नाही, तिथे निवडणूक होणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे ही सगळी बलाबल आपण इथे सांगलीमध्ये पाहतोय. chandrahar patil हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. chandrahar patil हे डबल महाराष्ट्र कुस्ती त्यांनी जिंकलेली, महाराष्ट्र केसरी त्यांनी जिंकलेले, त्यामुळे त्यांची दावेदारी आहेत. शेतकरी कुटुंबातला मी कार्यकर्ता असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्यांच्या विरोधात आता जे उमेदवार उभे आहेत त्यामुळे ही जी लढत आहे ती कुठेतरी तिरंगी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता प्रकाश आंबेडकरांच्या विशाल पाटलांच्या पाठिंब्यामुळे हे गणित कुठेतरी बदलतंय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला सांगलीच्या सगळ्या या अरेथमेटिकबद्दल, इथल्या सोशल इंजिनिअरिंगबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमची मतं आमच्यापर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.